नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. Navi Mumbai R P I Republican Party of इंडियातर्फे गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप. नवी मुंबई शहरात एक लाख वह्यांचे वाटप केले जाणार असल्याचे महेश खैरे यांनी सांगितले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे नवी मुंबई शहरामध्ये जिल्हाध्यक्ष महेश खैरे यांच्या नेतृत्वाखाली गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक वह्यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक असणारे साहित्य मोफत पुरवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. समाजातील दुर्बल घटकापर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचा हेतू या उपक्रमामागे असल्याचेही उपस्थितांनी सांगितले. उपस्थित असलेल्या नागरिकांनी महेश खैरे यांचे मनपूर्वक आभार मानले.
विभागातले रहिवासी आहात, हुशार विद्यार्थी आहात. आज प्रथम दिवस आहे, नव्या मुंबईतल्या नेरूळमधून सुरुवात करतोय आम्ही. ते पूर्ण तब्बल नव्या मुंबईतल्या सर्व स्लम एरियामध्ये आम्ही वह्या वाटप करणार आहोत. जवळजवळ एक लाख वह्या वाटपाचा आमचा संकल्प आहे. विद्यार्थी हुशार असला पाहिजे, त्याला प्रोत्साहित करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष सहकार्य करेल. वारंवार त्याला मदत करण्याची भावना रिपब्लिकन पक्षामध्ये राहिली पाहिजे. तशा विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षी चांगले गुणवत्ता मिळवले तर त्याला चांगलं अधिकाधिक पारितोषिक देण्याचा आम्ही प्रयत्न करूया. पण आज आपणाला इथे बोलवलंय हे जास्त वेळ न घेता आपला बराच वेळ गेला असेल, घरातील घरचं काम सोडून आपण इथं आलात. मी प्रथम तुमची सर्वांची क्षमा मागतो, कारण संध्याकाळचा टाइम असा असतो की प्रत्येकाला वेळ असते, त्यामुळे ते संध्याकाळी बोलवलं जातं. आज तुम्हाला वह्या वाटप देताना प्रत्येक विद्यार्थ्यांचा फोटो होईल आणि फोटो झाल्यानंतर आपण वह्या घेऊन जाऊ नका, कारण हा कॅमेरा आहे ना तुमच्याकडे सुद्धा फिरणार आहे. प्रत्येक पालकांना ते दिसलं पाहिजे की आम्ही टीव्हीमध्ये आलो की नाही. आणि टीव्हीला येण्याचं कारण एकच आहे, त्या याच्यावरती पुस्तकावरती दिलं आहे संविधान एक संकल्पना नाही, हे विषय महत्वाचा आहे, त्यासाठी फोटो घेणं गरजेचं आहे आपल्या सर्वांना. आता आम्ही आता जवळजवळ अडीचशे लोकांचा, अजून दोन एकशे लोक बाकी आहेत. अडीचशे लोकांना आम्ही वह्या वाटलेले आतापर्यंत आणि अजून दोन एकशे लोकांची यादी आहे, त्याच्यामध्येच आम्ही करणार आहोत. अत्यंत हुशार विद्यार्थी, गरजू लोक आणि ज्यांना खरंच नितांत गरज आहे अशा लोकांना आम्ही वह्या वाटप केलेलं आहे. आम्ही असा विचार केला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती उणीव जा जाणीव करून दिली आम्हाला की तो काळ आणि आताचा काळामध्ये फरक आहे. त्यावेळेस आमच्याकडे नव्हते काय, तो आम्ही देऊ देऊ शकत होतो, घेत होतो. आज आमच्याकडे देण्यासारखी दानत बाबासाहेबांच्या पुण्याने मिळालेली आहे आणि त्यामुळे आमचा संकल्प आहे नव्या मुंबईतल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटना एक लाख वह्या वाटपाचा आमचा संकल्प आहे, तो पूर्ण करण्यात आम्ही दररोज एक दिवस एक एक प्रत्येक एरियामध्ये जाऊन वह्या वाटप करणार आहोत. काय कारण हे प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती पाडले पडलं पाहिजे की भारत हा आपला संविधानिक देश आहे. भारताने आपल्याला जे संविधानाने जे दिलं आहे भारताला ते इतकं अमूल्य आहे की त्याची किंमत करू जाणार. प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते वाचल्यानंतर त्या लक्षात येईल की भारत हा माझा आहे, या देशात मी राहणारा मी एक नागरिक आहे, मी त्या देशाचा एक सदस्य आहे आणि त्यामुळे त्याला जाणीव झाल्यानंतर तो भारताबरोबर प्रेम करेल, भारताच्या विचारावर चालेल आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी भारताचं संविधानच पारितोषिक ठरेल.
रिस्पॉन्स बरंच भेटलेला आहे. नवी मुंबईमध्ये पूर्ण बेलापूर धरून ते दिघ्यापर्यंत आम्ही वह्या वाटपचा कार्यक्रम घेतलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोललेले होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकल्याशिवाय पर्याय नाही आहे. जो शिकेल तो धडधडेल आणि जो शिकला तो वाचला तो जगेल. आणि म्हणून हुशार विद्यार्थी जे आहेत, गरीब विद्यार्थी, त्यांना हे वह्या वाटप करतोय. ज्यांनी वह्यापासून वंचित राहू नये, शिक्षणापासून वंचित राहायला राहता कामा नये, याच्यासाठी आम्ही वह्या वाटप करतो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.